तब्बल दोन हजार वर्षापूर्वी स्थापन करण्यात आलेली ही प्राचीन लेणी तुम्ही पाहिली आहे का? नाही पाहिली तर चला आपण भेट देऊ ह्या प्राचीन लेणीला, जिथे एवढ्या सुंदर धबधब्याचा उगम होतो. तर नमस्कार मंडळी, मी शांती परब. आज आपण चाललो आहे कोंढाणे लेणीला भेट देण्याकरिता कर्जत येथे. वाऱ्यामुळे पार विखरलेले केस थोडे सावरून घेतले आणि स्टेशनला पोहोचून मस्तपैकी पेटपूजा केली, कारण की लांबच्या पल्ल्याला चाललो होतो नाही का. तर मस्तपैकी पेटपूजा करून झाली आणि आता आम्ही निघालो आहे कोंढाणे लेणीकरिता. तर आम्ही चौघेसुद्धा आज खूप जास्त खुश होतो, कारण की आम्हाला एवढा सुंदर असा ट्रॅक जो करायला मिळणार होता, खूप काही गोष्टी एक्सप्लोअर करायच्या आनंदामध्ये आम्ही निघालो आहे ह्या ट्रॅकिंगसाठी. थांबत थांबत अवघ्या दीड तासाचा ट्रॅक करून आता आम्ही लेणीच्या पायथ्याशी पोहोचलो आहे आणि तेथून आम्ही आता निघालो आहे वरच्या दिशेने. वर पोचताच आम्हाला या सुंदर धबधब्याचे दर्शन झाले, जो की मनाला अतिशय भावून टाकणारा होता. ही लेणी पाहून मनाला फक्त एकच प्रश्न पडत होता, ही लेणी बाहेरून एवढी सुंदर वाटते, एवढी कोरीव वाटते, ही आतून कशी असेल? पायथ्याशी आल्यानंतर मस्तपैकी गरमागरम चहाचा आस्वाद घेतला आणि आता निघालो आम्ही परतीच्या मार्गाला. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.